हॅलो.
हा बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई, मी केलेला फोन तुम्हाला मा त्या दिवशी, तर तुम्ही नव्हतं उचलले, म्हणजे लागलेला. हां, ते मला मुलीचा अनुभव सांगायचा आहे.
हा सांगा ना ताई.
ती बारावीला बोलली ना, बारावीला आणि नीटची एक्झाम देणार आहे.
हो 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 हा हा.
हां, बारावीला तिला एटी सिक्स मिळाले विदाऊट क्लास.
Without class?
हां.
कमाल कमाल.
ते आता नीटचे, आता नीटचा रिझल्ट पुढच्या महिन्यात आहे ना. तिला मे मेडिकलला जायचं, मेडिकलला जायचं ना.
हा पुढच्या महिन्यात.
तर त्याचं
होईल होईल ताई. पण क्लास नाही लावला तिने स्वतःहून?
नाही, यूट्यूबमधनं हे करून स्वतःहून केला मग.
बापरे! अ, कुठून बोलताय ताई तुम्ही? सांगायचंय नाव वगैरे?
मी मी हां, कळ्यावरून बोलते मी. खरं ठाणा नाही बोला, तसं काय नाही, माझं नाव बी सांगितलं तरी.
अच्छा अच्छा. हा हा हा.
स्वामींच्या कृपेने झाला खूप, म्हणजे तिला फिजिक्समध्ये खूप हार्ड पे पेपर गेला, फिजिक्समध्ये जास्त मिळाला तिला.
हा. बघा किती छान ना ताई.
हां, खूप म्हणजे अशी हां, अक्षरशः रडली ती, म्हणते आई मॅथ्स आणि पी सी एम बी घेतला तिने ना.
हा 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 हा.
मॅथ्स आणि फिजिक्स खूपच हार्ड गेलेला आणि अक्षरशः ती रडली. मी नाही खूप हे करू नको, स्वामी सोड, बाकी काय नको.
बरोबर.
आणि मी प्रदीप रांगेची सेवा घेतलेली ना ऑनलाईन.
अच्छा, प्रभुदारण दादांकडनं घेतली होती का?
हां, ते सेवा घेतली त्यांनी ना, मला दिलेलं, मग ते ताईंनी दिलं ऑनलाईन, तर ऑनलाईन दिलेली.
अच्छा, सीमाताईंनी?
हां, नाही नाव नाही सांगितलं त्यांनी मला, तर ऑनलाईन फोनवर दिलेली मला त्यांनी ती सेवा दिलेली आहे.
अच्छा.
गणपतीची अथर्वशीर्ष, रा रामरक्षा आणि हनुमान चालीसा आणि तारक मंत्र असे.
अच्छा अच्छा.
हां, ही सेवा दिलेली त्यांनी, ती करा बोलली, त्याच्याने होईल.
किती छान.
नाही, खूपच छान म्हणजे.
हा, आणि मग सेवा कोण करत होतं, तुम्ही की?
नाही, मी मी बोलली मी करू का? नाही नाही, ते मुलीलाच सांगा. तीन वेळा सांगितले ना, अथर्वशीर्ष, हनुमान चालीसा आणि तारक मंत्र आणि रामरक्षा एकदाच बोलली ना, तिला करायला सांगा.
हा हा.
मी मी करते, तिला वेळ नाही. नाही नाही, तिलाच करायला सांगा, ती स्वतः करेन. एकदा बोलली तरी चालेल, पण ती त्या एक्झाममध्ये एकदा एक एक वेळा बोलते, आता तीन वेळा बोलते ती.
हा. अरे वा, किती छान ना ताई.
नाही, स्वतःच करायला सांगितलं तिला. नाही, खूप छान.
पण आता ती बघा, स्वामी सेवेत आली आहे ना एवढ्या कमी वयात, तिची प्रगती उत्तरोत्तर वाढतच जाणार.
हो.
तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
आणि काय झालं माहिती आहे का?
हा
आणि काय आणि काय झालं, मठ आमच्या इथे मठ आहे ना, म्हणजे थोडा लांब आहे त्याचा, तर गुरुवारची आरती पण तिला मिळाला, नैवेद्याचा वेळ मला पण मिळाला.
हा
ज्या मैत्रिणीचं होतं ना, तर तिने फोन केला, तिला प्रॉब्लेम, मला वाटते तू घे म्हणून.
हा
आणि मी मठात पेढे द्यायला जाणार होते ना मग गुरुवारी, तर आम्हाला ते नैवेद्याचा समय पण मान मिळाला आणि तिला आरती करायला पण मिळाला.
हा हा. अरे वा.
नाही, म्हणून मी तुम्हाला फोन केला, हा अनुभव सांगायचा होता म्हणून तुम्हाला.
बघा. अच्छा, नाही, खूप छान ताई. अं, मी शेअर करते. हा हा, श्री स्वामी समर्थ.
हां, चालेल चालेल. नीटचं पण लागला तुम्हाला सांगेल.
हो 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 हो. <laughs> नक्की नक्की सांगा हा ताई.
नाही, ती
हॅलो.
मेडिकलला जायचं आहे म्हणून केला ना तिने, केला ना तिने.
होईल होईल, सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा ताई तिच्या.
नाही आणि तिने पण खूप मेहनत केलं हो नीटच्या एक्झामला पण. एक महिना मिळाला तिला बारावीनंतर. सी बी सी बोर्ड होता ना, सी बी एस C बोर्ड होता ना तिचा.
हो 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 बरोबर. अरे बापरे, हो का?
हां हो. तर बारावीचा मग मग एप्रिलमध्ये पूर्ण तिने खूप म्हणजे मेहनत केलं तिने, रात्र दिवस अभ्यास केला.
बघा. हीच तुमची मोठी मुलगी आहे का पहिली?
हां हां, पहिली मुलगी एक मुलगा आहे.
तो कितवीला आहे?
तो आता बारावीला गेला, त्याला अकरावीला एटी थ्री मिळाले.
वा, बघा किती
त्याला त्याला क्लास लावला आहे, त्याला क्लास लावला आहे पण ही विदाऊट दहावीला पण बारावीला पण.
बघा ना, किती कमाल आहे तिची.
नाही नाही खूप.
खरंच मेहनती पण आहे आणि स्वामी सेवेत आलेली आहे.
हो.
तिचं सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा ताई.
आणि तिला एक म्हणजे काय तिचं दुसऱ्यांना मदत करणं पहिल्यापासून. एक्झामच्या दिवशी पण ज्या मुलाला येत नव्हतं ना, फेल होणार, तर तिने सांगितलं बारा मार्काचं लांब बसला तिथनं सांगितलं तिने.
हा. बापरे, बघा.
हां, शाळेत तर सांगते, शाळेत एक्झाम असं ती सांगायची, स्वतःचं सोडून त्यांचं सांगायचं, आई होऊ दे ना, तो पास होऊ दे ना, तो नापास झाला तर कसं वाटेल, मला बरं नाही वाटणार, अशी बोलायची.
आई ग, बघा किती चांगलं मन आहे तिचं.
हा नाही हो. मग टीचरला मी बोलली, ही स्वतःचं बघत नाही, दुसऱ्यांना सांगत बसते, स्वतःच करतच नाही ती.
<chuckles> <chuckles> हा.
बोलते नाही. मग तिला ओरडले की बोर्डाला शिकवू नको. बोर्डाला पण केला तिने केमिस्ट्रीच्या पेपरमध्ये तिला मा बारा मार्काचं सांगितलं आणि त्यामुळे जो मुलगा हुशार नाही ना तो, त्याला सत्तावीस मिळाले.
अरे बाप. हा.
तिच्या बारा मार्क तिचे ॲड फेल होणार होता तिचे.
बघा. ओ, पण तिला म्हणा परीक्षेच्या वेळेला कधीच असं कोणाला सांगायचं नाही. भले त्याच्या आधी आपण म्हणजे परीक्षेच्या आधी घरी बोलवून घ्या त्यांना, ते नीट स्वतःहून शिकवा.
नाही शिकव नाही शिकवते ती, शिकवते पण ती म्हणजे व्हिडिओ कॉलिंग करून पण कोणाला नाही येत ना ती शिकवते मग.
हो.
ती तसं तसं पण करते.
अरे वा.
हा ती आई नाही येत त्यांना.
हम्म. पण पेपरच्या वेळेला कसं होतं ताई, अ म्हणजे ना कॉपी करणाऱ्यापेक्षा जो कॉपी दाखवतो ना तो जास्त गुन्हेगार असतो.
हां सांगणार ते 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 म्हणून ना. आणि फिजिक्सचा कसं तिला हार्ड गेला, तिने सांगितलं ना त्याला, मग ती तो रागवला तिच्यावर. म्हणजे बोलते आई माझंच हार्ड झालं तर मी याला कसं सांगणार, आणि आता मिळाले, आता हिला मिळाले एवढं नाईन्टी, बोलते तुला हार्ड गेला आणि तू कशी आता बोलते हे करते, नाईन्टी वन मिळाले आणि आता हार्ड गेला बोलतेस, काय पण खोटं बोलते असं बोलते, असं बोलली मग.
बरोबर आहे. जाऊ द्या, बोलू द्या बोलणाऱ्यांना.
<laughs> बोलते आई मलाच हार्ड गेलं होतं. आणि जे केमिस्ट्रीचं तिला इझी गेलं.
तिला त्यामुळे वाईट वाटलं असेल, कारण तिचं मन एवढं छान आहे.
हा बोलते नाही नाही खूप खूप माझी मुलगी एकदम गुणी आहे हो, खरंच गुणी आहे. <laughs> म्हणून
हा, आणि तुम्हाला सांगू ना ताई, बोर्डाचे जेव्हा ते स्कॉट येतं ना, स्कॉट येतं ना चेकिंगला, तर कॉपी म्हणजे असं सांगणाऱ्याला आधी पकडतात.
हां मी सांगितलं तिला तिचे हो हो हां माहिती आहे, मी तिला सांगितलं सगळं मला माहिती आहे ते. तिला मी सांगितलं म्हणजे ती नंतर मला सांगितलं आई तो त्याला खूप हार्ड गेला पेपर, तर त्याला मी, तो लांब आहे एकदम, त्याच्या मागे नव्हतं म्हणजे खूप लांब होता, त्या टोका ती ह्या टोका ती हा बोटाने किंवा ते सर टीचर यायचे ना फेरायला, ती मागे टीचर गेल्यानंतर सांगायची.
<chuckles> हा हा हा. हो हो.
असं करून बारा मा बारा मार्काचे तिने सांगितलं.
बापरे, बघा. मग तो पास झाला का?
हां तिने बारा मध्ये हां तो पास झाला, तर तो पास झाला, सिक्स्टी पर्सेंट मिळाले त्याला.
हा, मग चांगलं झालं.
हां पास झाला तो.
<chuckles> हा.
नाही म्हणजे तिला वाईट वाटतं कोणी आहे ना आमच्या क्लासने नापास नको होऊ दे आई, होऊ दे जाऊ द्या.
अरे बघा.
अशी बोलते हां तिला खूप मी तुला तसं बोलणार नाही गं, तुला नाईन्टी वन तर बोलून दाखवणार नाही, नाही बोलून त्यांनी बोलून दाखवणार नाही, चुकीचं आहे ते.
<chuckles> हो, खरं आहे.
मग मग आता तिला कसं पी सी एम बी घेतला तिने ना, पी सी बीमध्ये नाईन्टी वन पर्सेंट आणि पी सी एम बी घेतलं सगळं एटी सिक्स आहे.
हां, हां. हां. वाह! दोन्ही वर छान आहेत.
नाही नाही म्हणजे
खूप छान ते होईल तिचं मस्त होईल. हां.
तेच म्हणजे हो दे मेडिकलमध्ये बरं होईल. स्वामी नाही स्वामी विश्वास आहे आता, स्वामी ते स्वामी विश्वास आहे म्हणजे स्वामी मार्ग आणि प्रदीप सेवा दिली त्यांच्यामुळे पण झालं.
होणार, होणार. आता पी-सी-बीला तिला एवढं छान आहे. हो, हो.
म्हणजे आता नीटची एक्झाम रिझल्ट व्यवस्थित झाला, मग आपण प्रदीप दादांना भेटायला जाऊ, तिला चालेल मी येईन.
नक्की, नक्की जाते हां.
हां नाही हां नाही मी नक्कीच जाणार.
हां, हां.
म्हणजे तुझा हो ॲडमिशनचं आपण जाऊया मग.
हो, हो. होणार सगळं छान.
तिला एम बी बी एस करायचं आहे पण ते हार्ड पेपर गेला यावेळेस नीटचा पेपर.
हां, हां, हां. नाही पण होईल, होईल ताई.
सगळ्यांना नाही हे त्याच्यावर कळलं ना, फिजिक्सचा हार्ड गेला पेपर तिला नाईन्टी वन. आम्ही किती सतरा म्हणजे किती वेळा चेक करताय माझाच आहे रिझल्ट काय माझा रिझल्ट एवढं मला पर्सेंटेज मिळालं.
<chuckles> <chuckles> खरं वाटत.
तिला काय एटीचा अपेक्षा होती ना.
अच्छा.
हां हां एटीची अपेक्षा होती ना.
<laughs> हां.
कारण माझं बोलते आई माझा फिजिक्स एवढा हार्ड गेला मला टेन्शन होईल, एटी मिळते मला सेवन्टी फाय एटीच्या दरम्यान मिळेल, नाही मिळणार तुला एटी फायच्या वरच तुला मिळणार अशी मी तिला बोलली.
अ. बघा.
तू टेन्शन नको, फक्त स्वामी विश्वास ठेव, बाकी सर्वच ठेव असं.
हां.
म्हणून नाही नाही तिने केला मग.
नाही आणि ना अ, फिजिक्स असं पण जरा कठीणच असतं.
नाही हो हार्ड होता खूप पेपर हार्ड निघेल.
इतर विषयांपेक्षा फिजिक्स कठीण आहे. पण एवढे छा अ, छान आहे मिळाले तिला ना, तर तिचं सगळी इच्छा पूर्ण होतील.
हां नाही बायोमध्ये बायो बायोमध्ये नाईंटी टू, केमिस्ट्रीमध्ये एटी नाईन आणि याच्या नाईंटी वन फिजिक्समध्ये.
अच्छा. बघा ना कमाल आहे. नाहीतर फिजिक्स म्हणजे कसं अ, खूप त्यातलं गणित कठीण असतं ना ते. पण अ
हां आणि ती म्हणाली का मी बाई पाच मार्क सोडला पण मी, अशी पण बोलली ती मला. आणि मला जम हो मग मध्ये मी लिहिलेलंच बरोबर सगळं अशी बोलली मला.
ओह! हां.
मी जे लिहिलं ते बरोबर आलं ते.
छान, छान, छान. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हां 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 चालेल चालेल हां हां बरं हां.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.